राज्यातील हजारो ग्रामपंचायत संगणक परिचालकांचे वादळ बुधवारी मुंबईत दाखल होणार. शासनाने संगणक परिचालकांचा अंत न पाहता निर्णय घ्यावा, सिद्धेश्वर मुंडे. शासन मागणी मान्य करेपर्यंत मुंबई न सोडण्याचा संगणक परिचालकांनी केला निर्धार. मागील बारा वर्षांपासून राज्यातील सुमारे एकोणतीस हजार ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेल्या संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे, मासिक वीस हजार रुपये मानधनवाढ देणे या दोन प्रमुख मागण्यांकरिता मुंबई येथील आझाद मैदानावर मागील तेरा दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून येत्या बुधवारी राज्यातील हजारो संगणक परिचालक मुंबईत धडकणार असून शासनाने संगणक परिचालकांचा अंत न पाहता निर्णय द्यावा, अन्यथा संगणक परिचालक मुंबई सोडणार नसल्याचा निर्धार केला असल्याचे संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी सांगितले. याबाबत सविस्तर वृत्त की सुमारे एकोणतीस हजार ग्रामपंचायतमध्ये काम, वीस हजार संगणक परिचालक मागील बारा वर्षांपासून काम करतात. ग्रामीण भागातील सुमारे सात कोटी जनतेला सेवा देऊन शासन, प्रशासन व जनता यामधील महत्त्वाचा दुवा बनण्याचे काम संगणक परिचालक करत आहेत. परंतु या संगणक परिचालकांना महागाईच्या काळात अतिशय तुटपुंजे असे सात हजार रुपये मानधन मिळते. हे मानधन म्हणजे रोजगार हमी योजनेच्या मजुरांपेक्षा कमी आहे. त्यामुळे शासनाने संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे ही प्रमुख मागणी असून या मागणीला वेळ लागत असेल तर मासिक वीस हजार रुपये मानधनवाढ देण्याची संघटनेने शासनासमोर मागणी केली आहे. त्यानुसार ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब यांच्यासोबत झालेल्या बैठकीत सर्व मुद्द्यांवर चर्चा झाली असून शासनाने आचारसंहिता लागण्यापूर्वी निर्णय घ्यावा अशी मागणी केली असून त्यासाठी राज्यातील सर्व संगणक परिचालकांना बुधवारी आझाद मैदान मुंबई येथे येण्याचे आवाहन करण्यात आले असून राज्यातील सर्व जिल्ह्यांतून हजारोंच्या संख्येत मुंबईत संगणक परिचालक दाखल होणार आहेत व जोपर्यंत शासन निर्णय देणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याचा निर्धार केला असल्याने महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी बोलताना सांगितले. सह्याद्री लाईव्हसाठी मुंबई प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.